आता मला परत बोलायला लावू नका, जाऊ द्या, त्यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या.
कायदा व्यवस्था.
आता मी त्यांच्यावर बोलणं सोडलेलं आहे सध्या. मला वाटतं ओबीसीच्या नेत्यामध्ये मतमतांतर आहेत, त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते वेगळं सांगतायत, अजून दुसरे नेते वेगळं सांगतायत.
सुद्धा जाम करू असं म्हणताय ते.
आता सध्या ज्याला जसं पटेल त्याने ते करावं. नाही, त्यात राजकारणाचा कुठलाही विषय नाही. काही निर्णय आलेले आहेत संशोधनांती किंवा यामुळे कुठल्या आरोग्याला धोका आहे, भीती आहे, श्वसनाचे त्रास होत आहेत आणि त्यामुळे महापालिकेने घेतलेला हा निर्णय आहे.
राष्ट्रवादीचे सदानंद
वर दरोडा पडलाय रक्षा खडसेंच्या.
रात्री बैठक पार
राष्ट्रवादीचे सदानंद शेट्टी जे आहेत ते बोलले आहेत की जर युती नाही झाली तर आम्ही भाजपचे जे आहेत उमेदवारांना आडवं पाडणार निवडणुकीमध्ये. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सदानंद शेट्टी.
हा समजा आता मग समजा युती नाही झाली, एकमेकाच्या विरोधात उभे राहिलो तर का आपण एकमेकांना निवडून आणण्यासाठी थोडीच उभे राहणार आहोत. आमचा प्रयत्न आहे की महायुती म्हणून आपल्याला लढायचं आहे, महायुती म्हणूनच आम्हाला लढायचं आहे सगळ्या निवडणुका. पण समजा कदाचित काही ठिकाणाने नाही जमलं, मैत्रीपूर्ण लढत आम्ही करू आणि मैत्रीपूर्ण लढत करत असताना आम्ही एकमेकांना पाडणारच आहोत, आम्ही एकमेकांना निवडून आणण्याचा प्रयत्न
पण भाऊ
भाऊ, काल दरोडा
करणारच आहे.
भाऊ, काल उत्तर महाराष्ट्र
गुलाबराव पाटलांनी विनंती केलेली आहे. गुलाबराव पाटील म्हणतात की भाजपला माझी विनंती आहे की लोकसभा असेल, विधानसभा, सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित काम केलं, त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा भाजपने आम्हाला सोबत घेऊन काम केलं पाहिजे, कार्यकर्ते मरतील याच्याने.
निश्चित राज्यभरामध्ये राज्यभरामध्ये आमचा हा निर्णय आहे. माननीय देवेंद्रजींनी आम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण त्यांनी सांगितलेलं आहे आणि वरतून आम्हाला आदेश आहेत की आपण महायुतीमध्येच लढायचं. फार अपवादात्मक परिस्थिती आहे की इथे आता जमतच नाही, फार ताणाताण आहे, काही ठिकाणी मैत्रीपूर्व लढत होईल, पण आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत.
भाऊ काल रक्षा खडसेंच्या पेट्रोल पंपावरती दरोडा पडलेला आहे.
भाऊ, एकनाथराव खडसे म्हणतात
काय
एक रक्षा खडसेंच्या पेट्रोल पंपावरती दरोडा पडला आहे, लाखो रुपये लुटले गेले आहेत.
त्या पेट्रोल पंपावर
किती
खडसे
एकनाथ खडसे म्हणतात की
एक लाख
काल
जिल्ह्याची कायदा व्यवस्था सुव्यवस्था बिघडलेली आहे.
रुपये लुटले, एक लाख एक लाख रुपये लुटले गेले.
माझा हात नाही ना?
नाही नाही
नाही,
नाही, पण
जिल्ह्याची कायदा
तुम्ही म्हणतात
तुमच्या तुमच्या
व्यवस्था
एकनाथ खडसे
सरकारच्या पोलिसां
बिघडलेली आहे.
म्हणतायत म्हणून म्हटलं एखाद्या वेळेला ते इकडे बोट दाखवतील.
सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय, राज्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित आहे, त्याच्यावर असं म्हटलंय खडसे.
थांबणार जुगल
राजकारण्यांचा गुन्हेगारांना आश्रय.
बोलू द्या रे, बोलू द्या.
जुगल थांबणार.
No comments.
ते म्हणतात की पोलीस हप्ते हप्तेखोरीमध्ये मग्न आहेत, कायदा व्यवस्था.
आता मला परत बोलायला लावू नका, जाऊ द्या, त्यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या. आता मी त्यांच्यावर बोलणं सोडलेलं आहे सध्या.
भाऊ, ओबीसींचा जी आर रद्द झाला पाहिजे म्हणून वडेट्टीवार, ओबीसींचा जी आर रद्द झाला पाहिजे म्हणून आंदोलन सुरू आहे ओबीसींचा आता मुंबईमध्ये.
ओबीसीचा आरक्षण रद्द झालं पाहिजे.
आपला मराठ्यांचा जी आर जो आहे तो
मराठा समाजाचा जी आर
मराठा समाजाचा जी आर
हां
तो
रद्द व्हायला पाहिजे.
ठीक आहे. आता तो स मला वाटतं ओबीसीच्या नेत्यामध्ये मतमतांतर आहेत, त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते वेगळं सांगतायत, अजून दुसरे नेते वेगळं सांगतायत.
मुंबई पुणे सुद्धा जाम करू असं म्हणताय ते.
आता सध्या ज्याला जसं पटेल त्याने ते करावं.
हो, निलेश गायकवाडचं जे अनधिकृत बांधकाम जे अतिक्रमित निलेश गायकवाड
भाऊ भाऊ बघायला गेलं तर कबूतर कबूतर खाण्याचा विषय पुन्हा पुढे येतोय आणि सीएम वर
हां
जैन मुनींनी कबूतर कबुतरांचा मुंबईतला प्रश्न पुन्हा उपस्थित केलेला आहे की हे चुकीचा निर्णय सगळा जो आहे, पाप आहे एक प्रकारचं की कबूतर मारत
कबूतर खाण्याचा पुन्हा विषय पुढे येतोय.
कबूतर खाण्याचं जे राजकारण होतं याच्यामध्ये सरकार मिली बघत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
जीव.
नाही, त्यात राजकारणाचा कुठलाही विषय नाही. काही निर्णय आलेले आहेत संशोधनांती किंवा यामुळे कुठल्या आरोग्याला धोका आहे, भीती आहे, श्वसनाचे त्रास होत आहेत आणि त्यामुळे महापालिकेने घेतलेला हा निर्णय हा विषय महापालिके क्षेत्रातला आहे आणि म्हणून हेच कबूतरखाने बाहेर करावेत. अगदी मध्यवर्ती ठिकाणी, दादरसारख्या ठिकाणी, चौपाटीवर जिथे खूप लहान मुलं खेळतात, लोकं येतात, राहतात, त्या ठिकाणी न करता ठीक आहे, बुद्ध देखील दाखवली पाहिजे, केली पाहिजे, पण हे स्थळ जे आहे कबूतरखाने हे बाहेर जर हलवले तर अधिक बरं राहील असं आमचंही त्या ठिकाणी म्हणणं आहे.
हो, भाजपची बैठक पार पडली भाऊ काल.
भाऊ, निलेश घायवलचं जे मी निलेश घायवलचं अतिक्रमण पा निलेश घायवलचं जे अतिक्रमण ते पाडलं जाणार आहे, तर द- सचिन घायवल जे आहे त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई केली जाणार आहे.
हे बघा, जे गुन्हेगार आहेत, गुंड आहेत, त्यांच्यावर आता कारवाई झालीच पाहिजे. आणि आपण बघताय राज्यामध्ये आता देवेंद्रजींनी मी तर म्हणेल तिसरा डोळाच उघडलेला आहे. तर त्या त्या ठिकाणी जे गुंडगिरी चालली आहे, दहशत चाललेली आहे, कुठे महिलांची छेडखानी होते, कुठे बलात्कार होत आहेत, कुठे खून होत आहेत, जे जे असेल आतापर्यंत त्या सगळ्या गोष्टींना आता बिलकुल कंट्रोल करण्याचं काम म्हणजे गृहमंत्री करतायत. पोलिसांना सक्त आदेश त्यांनी त्या ठिकाणी दिले आहेत. म्हणजे घायवळ असो का पायवळ असो, जे असतील गुन्हेगार त्यांच्यावर निश्चित कारवाई होईल. नाशिकला आपण बघतायत, नाशिकला तर इतकी धुलाई मोहीम आम्ही त्या ठिकाणी हाती घेतलेली आहे की अगदी गुंडगिरी मुक्त करण्याचा संकल्प आम्ही केला आहे. गुंडमुक्त नाशिक हा संकल्प आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे आणि गेल्या आठवड्याभरापासून नाशिककर बघतायत.